नमस्कार मित्रांनो, मी Nagesh Salegaonkar, N K Civil Planning या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपण पाहता आम्ही तुमच्यापर्यंत असेच अ, नवनवीन two D planning, three D planning, three D S Max planning असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आम्ही दाखवतो. तर यावेळेस असाच थ्री डी एस मॅक्सचा नवीन व्हिडिओ आलेला आहे. तर सुंदर असा हाऊस प्लान आहे, डिझाईन वगैरे, स्ट्रक्चर आणि त्यामध्ये अनेक वेगवेगळे प्रकारचे स्ट्रक्चर, डिझाईन अशा अ, नवनवीन डिझाईन टाकलेले आहेत. त्यानंतर बेडरूमची वेगळी, अ, तुमच्या किचनची वेगळी, हॉलची वेगळी आणि बाहेर डिझाईन, गार्डन वगैरे सर्व काही सुंदरसा असा या प्लॅनमध्ये आहे. तर हा प्लॅन पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव आहे N K Civil Planning. या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर बेल आयकॉनला क्लिक करा आणि फॉलो नक्की करा. तर बघा हा थ्री डी एस मॅक्सचा नवीन प्लॅन. तर मित्रांनो, असा हा आपला हा थ्री डी एस मॅक्सचा प्लॅन तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, यामध्ये वेगवेगळे स्ट्रक्चर वगैरे दिलेले आहेत. तर यामध्ये तुम्हाला दिसत आहे फ्रंटला फरशी टाकलेली आहे डिझाईनची, बघू शकता. थोडंसं ब्लर व्हायला मित्रांनो हे, कारण की व्हिडिओ आपला थोडासा. ही फरशी बघू शकता तुम्ही हॉलमधली, अशी डिझाईनची फरशी आहे. इथे टी व्ही आहे, जिथे की आपण सोनी टी व्ही म्हणून असं नाव टाकलेलं आहे. त्यानंतर स्ट्र मागची पण डिझाईन सुंदर केली आहे. इथं आपल्या विठ्ठला पांडुरंगा वारकरी या संप्रदायाचा फोटो लावलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही तुमच्या मनानुसार किंवा तुमच्या आवडत्या व्यक्तीचा, देवाचा, धर्माचा फोटो लावू शकता. त्यानंतर हे स्ट्रक्चर आहे, असं याला वॉलपेपर लावलेलं आहे. हे किचन आहे तुमचं मित्रांनो. इथं किचनमध्ये देवघर आहे, वेगळ्या टाईप सुंदर असं किचन आहे. स्ट्रक्चर वगैरे नवीन नवीन बसवलेलं आहे. त्यानंतर अलमाऱ्या आपल्या, त्यानंतर आपलं रॅक वगैरे, फ्रीज, सर्व काही तुमच्या या व्हिडिओद्वारे तुम्हाला दिसत आहे. त्यानंतर इकडे बेडरूम असेल तुमची, तर इथं फरशा पण टाकलेल्या आहेत वेगवेगळ्या. किचनला एक फरशी वेगळी आहे. हे डोर आहे किचनचं, पाहू शकता अप डाऊन होतं हे डोर, म्हणजे उघडणे लागणे. त्यानंतर बेडरूमचं पण आहे, ते पण तसंच तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे दिसत आहे. लागणे उघडणे असं या डोरसाठी दाखवलेलं आहे, कसं लागते, कसं उघडणार तुमचं घरामध्ये, नंतर कसं दिसणार डोर. तर ह्यानंतर हे आपलं तुमचं बेडरूम आहे. बेडरूममध्ये बघू शकता तुम्ही कॉट, लाईट, नाईट लाईट, मागच्या साईडला पिक्चर लावलेला आहे, म्हणजे फोटो लावलेला आहे मोठा पाण्याचा. त्यानंतर हे वॉशरूम आहे. हे बेडरूमचं बाहेरचा दरवाजा आहे, इथे वॉशरूमचा दरवाजा आहे. जॉईंटमध्ये तुम्हाला बाथरूम, वॉशरूम येणार आहे, दोन असतील. हे बेडरूमचं आहे सेपरेट, तुम्ही बघू शकता. आपलं थोडंसं हे लोड खात आहे, कारण की आपला कॅम्प्युटर थोडासा रॅम कमी आहे कम्प्युटरचं, त्यामुळे.
तर तुम्ही पण चांगल्या प्रकारची डिझाईन दिसत आहे, तुम्ही बघू शकता. तर हे दुसरं बाथरूम आहे, जे की हॉलमधले पाहुणे कोणी आले तर त्यांच्यासाठी यूज करण्यासाठी बघू शकता तुम्ही, सारखेच आहेत. त्यानंतर ही बाहेरची स्टाईल आहे. ही बाथरूम तुमच्यासाठी, हे वॉशरूमसाठी, बाथरूमसाठी शावर वगैरे अशा प्रकारचा हा सुंदर प्लान आहे, बघू शकता. त्यानंतर तुमचा हा स्टेअर म्हणजे पायऱ्या वरती जाण्यासाठी इकडून पायऱ्या येणार आहेत वरती जाण्यासाठी. थोडंसं आपलं कॅम्प्युटर कमी रॅमचा असल्यामुळे हा व्हिडिओ थोडासा ब्लर होत आहे, पण चांगल्या प्रकारे दिसत आहे. तर अजून तुम्हाला चांगल्या कॅम्प्युटरमध्ये आम्ही व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर ह्या स्टेअर पायऱ्या आहेत वरती जाण्यासाठी, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारचा तुमचा हा प्लान असणार आहे. आणि बाहेरचा प्लान पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओला नक्की कमेंटमध्ये सांगा की हा प्लान कसा झाला आहे. तुम्हाला बाहेरची पण घर कसं दिसणार हे डिझाईन पुढच्या व्हिडिओला नक्की दाखवू आणि तुम्ही माझे व्हिडिओ पाहत राहा.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा थ्री डी एस मॅक्सचा नवीन स्ट्रक्चर डिझाईनचा नवीन हा प्लान? तर असेच अनेक नवनवीन प्लान पाहण्यासाठी किंवा तुमच्या साईजचे प्लान पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि फॉलो करायचं विसरू नका. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की हा प्लान कसा झाला आहे ते. तर धन्यवाद.